शेती करताना मधुमक्षिका पालन करणे योग्य आहे का? बरोबर, योग्य आहे. कारण की आपण आत्ताच मागच्या स्लाइडमध्ये पाहिलं की परागीभवन आणि मधुमक्षिका पालन हे एकमेकांवरती डिपेंड आहे. तर आता शेती तुम्ही करतायत तर तुम्ही शेतीला एक जोडधंदा म्हणून ह्या व्यवसायाकडे बघू शकता. आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे जोडधंदे करतो. हे जोडधंदे आपल्याला खूप कष्टाची कामं देऊन जातात. म्हणजे दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल किंवा कोणताही व्यवसाय असेल, पण मधुमक्षिका पालन व्यवसाय आहे की तो तुम्ही शेतीला जोडधंदा म्हणून करू शकता. याचा फायदा असा की तुम्ही शेती तर करतात आणि शेतीमध्ये वेगवेगळी पिकं घेतात, मग तुम्हाला फक्त मधमाशांच्या पेट्या ठेवायच्या आहेत, त्याची नित्य तपासणी करायची, थोडीशी काळजी घ्यायची आणि काळजी घेतल्यानंतर तुम्हाला त्यातनं मध किंवा परागीभवन भेटणार आहे. फक्त मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी फक्त मधासाठी किंवा त्याच्यातनं रॉयल जेली, पोलन, प्रोपोलिस, परागकण याचा उद्देश डोक्यापुढं समोर न ठेवता परागीभवन हा उद्देश जरी ते तुम्ही जर ठेवला तर तुमचं 30 ते 40% उत्पन्न वाढणार आहे. त्यामुळं नक्कीच जर शेती करताना तुम्ही मधमाशी पालन करणं जर करायचा जर विचार करत असता तर नक्कीच तुम्ही हा विचार करून तुमचा पुढे जो व्यवसाय आहे तो हळूहळू वाढवू शकता की तुम्हाला याचा नक्कीच दुहेरी फायदा होईल.